आशिष दादांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांचे खूप खूप आभार मानतो. यानंतर निलेश दादांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मरणास भिवून रडत बसण्यापेक्षा आपले मरण अमर कसे होतील याची चिंता करा, असे थोर विचार असणारे वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या 55व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त Khanjari भजन स्पर्धेचं आयोजन मागच्या 14 वर्षापासून अविरत या तळेगाव श्यामजी पंत अशा या पवित्र भूमीमध्ये घेतल्या जाते. त्याच स्पर्धेच्या निमित्तानं विचार मंचावर विराजमान आपल्या या विभागाचे लोकनेते सन्माननीय विकास पुरुष श्रीमान दादारावजी केचे, त्याचप्रमाणे आपल्या या विभागाचे भूमिपुत्र आणि या विभागाच्या विकासासाठी कायम त्यांच्या मनात तळमळ असणारे श्रीमान सुमितदादा वानखडे, ज्यांनी मागच्या 14 वर्षापासून या स्पर्धेला कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता अविरत ज्यांनी सहकार्य केलं असे आपल्या या विभागाचे प्रसिद्ध डॉक्टर सन्माननीय रिपलजी राणे, व्यासपीठावर उपस्थित दोन्ही सन्माननीय निंबोरकरजी बंधू, ज्यांनी आताच आपल्या भाषणात सांगितलं की आम्ही या स्पर्धेकरता कायम सहकार्य करतो, ते सत्कारासाठी नाही तर मुळात आम्हाला त्या विचारांची आवड आहे, आम्हाला ते विचार पटतात म्हणून आम्ही नेहमी मदतीचा हात आणि मदतीसाठी पुढे येतो, असे आमचे मित्र सन्मान्य व्यासपीठ आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व गुरुदेव भक्त. Rashtrasant तुकडोजी महाराज या आष्टी तालुक्यालाच लागून अमरावती जिल्हा आहे आणि त्या अमरावती जिल्ह्याच्याच एका खेड्यागावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्या अमरावती जिल्ह्याला लागून हा आष्टी तालुका आहे. आणि तारेश दादा तुम्ही आहे किंवा मी अनेक वेळा माझ्या भाषणातून बोललो की या आष्टी तालुक्यामध्ये जितके खेडे असतील किंवा तळेगाव सारखं सुद्धा शहर आहे तर 99% गावांमध्ये Rashtrasant तुकडोजी महाराजांची प्रार्थना होते, Rashtrasant तुकडोजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्यांच्या विचारांचा एक मोठा प्रभाव या आष्टी तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक हा कारंजा तालुक्याचा लागतो आणि मला नेहमी याची खंत आहे की आमच्या आर्वी तालुक्यामध्ये जेवढा महाराजांच्या विचारांचा प्रभाव पाहिजे तेवढा नाही आहे. त्यामुळं कदाचित आम्हाला आयुष्याचं खरं जगणं काय असते हे कळलं नाही. बोरे महाराज सुद्धा इथं आहे.
आणि अशाच एका आष्टी तालुक्याच्या छोट्याशा गावामधून जसं Rashtrasant तुकडोजी महाराजांनी म्हटलं होतं, माणूस द्या माझं माणूस द्या, आपल्याला सुद्धा अंबिकापूर सारख्या छोट्या गावातून माणूस मिळाला आणि त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या विचारातून या विधानसभेमध्ये आपण बघताय की अनेक गोरगरिबांचं, दुःखितांचं, पीडितांचं एक मोठं सांत्वन त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. मला या कार्यक्रमाला आपण बोलावलं, मला मान सन्मान दिला, पण मी आपल्याला तितक्याच प्रामाणिकपणे सांगतो की अजून मी माझ्या आयुष्यामध्ये इतकं चांगलं काम केलेलंच नाही की या सत्काराचा आणि या मान सन्मानाचा मी हकदार असेल. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेतून मात्र काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न माझा नेहमी राहील. Khanjari स्पर्धा जी झाली त्याच्यामध्ये ज्या मंडळांना बक्षीस मिळाली, ज्यांनी अत्यंत चांगलं आपलं प्रदर्शन केलं, मी त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सचिनदादा गावंडे असेल, तारेशदादा असेल, अनिल भाऊ असेल, ज्या ज्या लोकांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मेहनत घेतली त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि माझ्यानंतर आपल्याला आपल्या नेते मंडळींचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ मी आपला घेणार नाही, कारण त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्हालाही प्रेरणा मिळेल, मलाही प्रेरणा मिळेल, तुम्हालाही मार्गदर्शन मिळेल आणि मलाही मार्गदर्शन मिळेल, हा मला विश्वास आहे. म्हणून मी माझ्या शब्दांना विराम देतो आणि पुन्हा एक राष्ट्रसंतांचा विचार आपल्यासमोर सांगतो, जे त्यांचे विचार होते की ताकदवान तो माणूस नसतो जो एखाद्याला पाडतो, ताकदवान तो माणूस नसतो जो एखाद्याला पाडतो, ताकदवान तो माणूस आहे जो पडलेल्याला उचलतो आणि त्याला नीतिपथावर त्याला कार्यरत करतो. अशा थोर विचारांनी पावन झालेली हे तळेगाव भूमी आपण मला इथे बोलावलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. जय गुरुदेव, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, तुम्ही आपल्या भाषणामध्ये या आष्टी तालुक्याचा जो गौरव केला, मी आष्टी तालुका सेवाधिकारी म्हणून मला त्याचा अभिमान आहे, आनंद आहे की अशा या तालुक्याचा मी सेवाधिकारी आहे. परंतु इथं आमचे जिल्हा सेवाधिकारी बसले आहे, ते प्रॉपर आर्मीचे आहे, त्यांची जी बीपी आहे ती तुम्ही वाढवली, कारण त्यांना आता त्यांच्या तालुक्यात जिल्हा सेवाधिकारी आहे, परंतु त्यांना आर्वी तालुका सेवाधिकाऱ्यांना घेऊन तुम्ही जे खंत व्यक्त केली ती ते पूर्ण करतील. त्यांची जबाबदारी आणखी तुम्ही वाढवली, ती तुमच्या जवळच आहे. आता तुम्ही त्यांना सहकार्य करून आपल्या आर्वी तालुका आष्टी आणि कारंजा तालुक्या बरोबरीने यावा आणि आपला संपूर्ण आर्वी विधानसभा क्षेत्र महाराजांच्या विचारानं प्रेरित व्हावं. कारण आपले नेते जे आहे ते आमचे ज्येष्ठ गुरुदेव सेवक आहे आणि सुमित दादा सुद्धा सेवा मंडळाचे सेवक आहे, कारण ते सेवा मंडळाचा कोणताच कार्यक्रम सोडत नाही. कमीत कमी मी आता तालुका सेवाधिकारी असल्यामुळे या दोन्ही महान नेत्यांबरोबर मला भरपूर ठिकाणी जाण्याचा योग येते आणि त्यांचे जेव्हा मी विचार ऐकतो, खरोखर त्यांच्यामध्ये ती महाराजांच्या विचाराची जी तळमळ आहे ती एक आपल्याला एक देणं समजावं लागेल का, असे नेते आपल्याला लाभलेले आहे. यानंतर मी इथे आमंत्रित करतो गायकवाड दादांचं मनोगत आम्ही त्या उद्घाटनाच्या दिवशी ऐकलेलं आहे. मी अधिक वेळ न घेता मी इथे आमंत्रित करतो माननीय श्री राजेंद्र निंभोरकर साहेब.